नमस्कार, आपण पाहत आहात A TV NEWS. पाहुयात आजची बातमी.
पूर्णा सहकारी साखर कारखान्याचा गळीत हंगाम दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसचा पंचेचाळीसावा बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून एकवीस मिनिटांनी कारखान्याचे सन्माननीय अध्यक्ष माननीय श्री जयप्रकाश दांडेगावकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली व माननीय आमदार चंद्रकांत राजूभैया नवघरे, संचालक पूर्णा सहकारी साखर कारखाना यांच्या उपस्थितीत आणि सन्माननीय संचालक माननीय श्री गजानन रामराव सवणकर व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ राधिकाताई सवणकर व सन्माननीय संचालक माननीय श्री विश्वनाथ साहेबराव फेगडे व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमित्राताई फेगडे तसेच सन्माननीय संचालक माननीय श्री ज्ञानोबा महादजी वंजे व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ भागीरथीबाई वंजे या उभयतांचे शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी आमदार राजूभैया नवघरे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना कारखान्याची गाळप क्षमतेत वाढ करणे आवश्यक असल्याचे सांगितले. कारखान्याचे अध्यक्ष माननीय श्री जयप्रकाश दांडेगावकर साहेब यांनी मार्गदर्शन करताना कारखान्याचे सन्माननीय सभासदांनी कारखान्याच्या गाळपाचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी सभासदांनी आपला ऊस आपल्याच पूर्णा कारखान्याला द्यावा असे आवाहन केले. भविष्यात कारखाना साईटवर C B G C N G प्रकल्प उभारण्यात येणार असून डिस्टिलरी प्रकल्पास मल्टीफीड डिस्टिलरी करणार असल्याचे सांगितले. त्याचबरोबर कारखान्याची गाळप क्षमता वाढवून सभासद शेतकऱ्यांचा वेळेत ऊस गाळपास आणला जाईल असे नमूद केले. सदर कार्यक्रमास माजी आमदार पंडितराव देशमुख, सुभाष लालपोतू, बालासाहेब महागावकर, रामचंद्र बागल, डॉक्टर डी बी पार्डीकर, कारखान्याचे सर्व संचालक, परिसरातील सभासद, शेतकरी बंधू, तोड वाहतूक ठेकेदार, कारखान्याचे सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन कारखान्याचे शेती व ऊस विकास उपसमिती अध्यक्ष श्री शहाजीराव देसाई यांनी केले.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A TV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.